हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बघा तर चला, आज एवढा पाऊस आहे ना पुण्याला, तुम्हाला दाखवते बघा किती पाऊस आहे बघा. पण कंटिन्यू ना, आता तरी थोडं कमी झालं. एवढा पाऊस आहे ना, हे सगळं बघा पाणीच पाणी झालं सगळं खाली. दिसत पण असेल तुम्हाला कॅमेऱ्यात. एवढा पाऊस आहे ना लय. लोक ना मागायला येतात आमच्या इथं भाकरी उकरी. सगळं पाऊस झाल्यामुळे सर्व ओलं ओलं झालं बघा, खाली इथं सगळं ओलं झालं, कचऱ्यात पाणी गेलंय सगळं. ओला दुष्काळ पडल्यावानीच झालं. इथं सगळं रोडला पाणीच पाणी बघा, पाणी सगळं नदी व्हायला. बघा एवढा पाऊस आहे ना, सगळं ओलं झालंय सगळं. भिंतीवर पण पाणी सगळीकडं, सगळं सगळं ओलं ओलं झालं सगळं साईडला बघा. पाऊस एवढा कंटिन्यू चालू आहे ना, लय चालू पाऊस, लय चालू आहे, लय. सगळं सगळं पाणीच पाणी झालं इकडे, सगळी गॅलरी ओली झाली. रात्रभर बंद नाही पाऊस.